नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये माधुरीची हळद असते, सगळे येतात पण गोपाळ काय येत नाही. आता माधुरी सारखी तिची वाट बघते. फुलाबाई म्हणते, माधुरी चल हळद लावायला. माधुरी म्हणते, भय आत्या आलेचा. लाली म्हणते, काय गं माधुरी, काय झालं, कुणाची वाट बघतेस का? माधुरी म्हणते, नाही कुणाचीच नाही. ती आता जाऊन बसते आणि हळद सुरू होते. आता गोपाळ येतो, जित्या मंग्या ओरडायला लागतात, ए गोपाळ आला रे गोपाळ आला. फुलाबाई म्हणते, गोपाळ बरं झालं आलास, चल माधुरीला हळद लावून घे. गोपाळ लालीकडे बघतो. लाली म्हणते, लावा की. आता गोपाळ मान हलवतो आणि माधुरीला हळद लावत असतो. माधुरी हळूच बोलते, गोपाळ मला असं वाटलं तू येतो की नाही. गोपाळ फक्त स्माईल करतो, पण दोघांकडं आप्पाचं लक्ष असतं. आता गोपाळ एका रूममध्ये जातो आणि त्याच्या मागोमाग माधुरी पण जाते. तिथे गेल्यानंतर ती त्याला मिठी मारते. गोपाळ म्हणतो, माधुरी अगं हे काय करतेस, अशात कोणी बघितलं ना सगळाच पाचका होईल. आणि ती लाली, लाली माहीत नाही तुला काय करेल आणि काय नाही, तिचं लक्ष काय माझ्याकडे असतं. माधुरी म्हणते, बरं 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 सगळी तयारी झाली का, कधी पळून जायचं आपण लगेच? गोपाळ म्हणतो, आज रात्रीला, पण पैसे आणि दागिने आणायला विसरू नकोस हा. माधुरी म्हणते, नाही विसरणार. तर तो ठीक आहे मग आज रातच्याला भेटूया. आता माधुरीला पळून जायचं असतं, ते एक बॅग घेते आणि गुपचूप पैसे आणि दागिने भरते. हे सगळं चोरून आप्पांनी ऐकलेलं असतं, त्यामुळे आता ते माधुरीवर लक्ष ठेवून असतात, कारण नाचणारी आप्पाला ब्लॅकमेल करत असते आणि त्यामुळे आप्पाला तिला सारखे पैसे द्यावे लागतात. जामकरचा हप्तासुद्धा आप्पा त्या बाईला देतात. त्यावेळेस सगळे मिळून आप्पांना खूप चवचव करतात, पण आप्पा एवढा दांडगट असतो की सगळ्यांना उडून लावतो. पण त्या बाईपासून मुलगी असल्यामुळे आप्पा तिला काहीच म्हणू शकत नसतो. आता रात्री माधुरी बॅग घेऊन बाहेर पडते आणि गोपाळ पण हळूच दार उघडतो. बाहेर तो पडतो, पण पायऱ्यावरून उतरताना त्याचा पाय घसरतो. तो आता खाली पडतो, पण त्याच्या हाताला रक्त लागतं. गोपाळ आता बघतो तर माधुरीचा खून झालेला असतो. आप्पा आता बघतात आणि निघून जातात, पण गोपाळ बघतो तर आप्पांच्या हातामध्ये कुऱ्हाड असते. त्याच वेळेस लालीच्या हातात पण सुरा असतो. आता दोघांना असं बघून गोपाळच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तुम्हाला काय वाटतं, माधुरीचा खून लालीने केला असेल की आप्पांनी? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.